Maharashtra मध्ये मित्रांनो एवढे फॉर्म भरणे सुरू आहे, याच्यापेक्षा पण जास्त सुरू आहेत, परंतु एवढे फॉर्म भरणे शक्य नाही. त्यामुळे मी निवडक निवडक तुमच्यासाठी काय केलेलं आहे, फॉर्म घेऊन आलेलो आहे. त्यातूनही तुम्हाला वाटलं की मला फक्त एकच कोणता तरी भरायचा आहे तो सांगा, तर तोही मी व्हिडिओच्या मधामध्ये सांगणार आहे. लक्षात ठेवा, चांगली माणसं, चांगली वेळ, याची वेळ निघून गेल्यावरतीच आपल्याला कदर होते. त्यामुळे हा जर तुम्ही आज व्हिडिओ स्किप केला तर नंतर बघून पण उपयोग नाही, कारण त्याची डेट निघून गेलेली असेल मित्रांनो. यातले निम्मे फॉर्म अजूनही आहेत, महिनाभर चालतील, परंतु काही फॉर्म असे आहेत की त्यांची आजसुद्धा डेट संपणार असेल, उद्या संपणार असेल, काहींची 4 दिवसांनी असेल, काहींची महिन्याने असेल, हे लक्षात ठेवा. त्यामुळं चांगली वेळ आहे, त्याची कदर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा तुमचं आयुष्य बदलवणारा व्हिडिओ आहे मित्रांनो. जर तुम्ही एखादा धांगडधिंगा करणारा व्हिडिओ पाहिला तर तो तेवढ्यापुरती करमणूक करून जातो, परंतु हा व्हिडिओ जर तुम्ही मन लावून ऐकला, यासाठी अप्लाय केलं, अभ्यास केला, फॉर्म भरून अभ्यास केला, तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमचं आयुष्य बदलवणारा असू शकतो. त्यामुळे तुम्ही ज्याच्यावरती जीवापाड प्रेम करता अशा व्यक्तींनासुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की शेअर करा. कदाचित तुमच्या जिवलगाचं, ज्याच्यावरती तुम्ही प्रेम करता, तुमचा मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण, त्यांचंही आयुष्य मित्रांनो या ठिकाणी बदलू शकतं. त्यामुळे हे सगळे ऑथेंटिक डाटा तुम्ही तर पाहाच, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. केवळ केवळ आणि केवळ माहिती नसल्यामुळं बरेच विद्यार्थी फॉर्म भरत नाहीत. त्यांचं शिक्षण पण झालेलं असतं, वय पण बसत असतं, केवळ आणि केवळ त्यांना माहिती नसते. तर असं होऊ नये हाच माझा नेहमी प्रयत्न असतो. त्यामुळे वारंवार वारंवार मी तुमच्यापर्यंत मित्रांनो जोपर्यंत तारीख आहे तोपर्यंत मी तुम्हाला हट्ट करत असतो की जर तुम्ही इच्छुक आहात, वय बसतं आहे, शिक्षण बसतं आहे, तर फॉर्म भरा आणि अभ्यासाला सुरुवात करा. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काही जरी शंका वाटल्या, काही जरी नाही समजलं, कुठेही डाऊट आला, बिंदास या नंबरला तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा. मी जेवढं शक्य आहे तेवढी माहिती देईल, परंतु विनंती एकच की अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्याकडे दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर पैसा हे तुमचं कधीच मित्रांनो अपयशाचं कारण ठरू शकत नाही. बघा, आता तुमच्यासाठी ही ऑफर घेऊन आलेलो आहे, जी की बाजारामध्ये 4500 रुपये किमतीचं जे मटेरियल आहे ते आपण फक्त 99 रुपयेमध्ये या ठिकाणी देतो आहे. यामध्ये व्हिडिओ लेक्चर पण आहेत, 25पेक्षा जास्त या ठिकाणी ई बुक्स आहेत मित्रांनो, 30,000पेक्षा जास्त यामध्ये MCQs तुम्हाला भेटतील, थेरीसुद्धा यामध्ये दिलेलं आहे, सगळं काही तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, जे की या ठिकाणी तुम्ही त्याची नावंसुद्धा बघू शकता, त्याचं स्वरूप त्यामध्ये काय काय आहे, कसं कसं आहे, नेहमीची प्राईस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑफर प्राईस या ठिकाणी जरी म्हटलं तरीसुद्धा 4500 रुपये याची किंमत होते आणि ते फक्त आणि फक्त तुम्हाला 99 रुपयामध्ये सध्या मर्यादित काळासाठी देतोय. प्रत्येकाने जे जे सरळ सेवा करता आहात, जे जे सरकारी नोकरीची तयारी करतायत, प्रत्येकाला हे आवश्यक ठरणारं कंटेंट आहे. सध्या फक्त 99 रुपयामध्ये आपण देतो आहे. सरळ सेवेला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK हे विषय असतात. जर हे कंटेंट घेतलं तर याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायची गरज पडत नाही, एवढं सगळं कंटेंट यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे, ॲड केलेलं आहे. मग कसं घ्यायचं मित्रांनो हे ऑफर, तर फक्त 99 रुपये काय करायचं आहे, 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल. आता आपण सर्वजण एकाच वेळेस पेमेंट करत असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळं या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. जर पेमेंट करताना काही जरी अडचण आल्या मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो, तर त्या स्कॅनरद्वारे तुम्ही सहज सक्सेसफुली पेमेंट करून या ऑफरचा लाभ घेऊ शकता. तर याचा तुझा स्क्रीनशॉट काढून ठेवा. तर आता स्टेप बाय स्टेप सगळी पदं पाहूया. आता काहींची या ठिकाणी पात्रता बसत नसेल तर पेशन्स ठेवायचा आहे. 8वी पासवरून सुद्धा आहेत, 10वी पासवरून आहेत, 12वी पासवरून आहेत, लक्षात ठेवा. फक्त अगोदर कोणती भरती येईल, तुमची पात्रता बसत नसेल तर पुढच्या भरतीमध्ये बसेल. ठीक आहे, प्रत्येक मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आता नंबर 1ची भरती या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, तर ते आहे मित्रांनो कर संग्राहक नावाची, त्याला म्हटलं टॅक्स कलेक्टर असं या ठिकाणी आहेत. तर टॅक्स कलेक्टरसाठी काय पाहिजे आहे, आता हे संपूर्ण जाहिराती वेगवेगळ्या आहेत मित्रांनो, मी प्रत्येक या ठिकाणी वाचत बसत नाही. मी संपूर्ण PDF सुद्धा तुम्हाला देईल, कुठं भेटणार काय भेटणार पुढं पुढं मी सांगणार आहे. फक्त अगोदर मी तुम्हाला जे जे सांगतोय ते शॉर्टमध्ये सांगतो, तुमचा पण वेळ वाचेल, माझा पण वेळ वाचेल. बघा, कर संग्राहक टॅक्स कलेक्टर नावाचं हे पद आहे. काय पाहिजे याला, तर या ठिकाणी पाहिजे आहे ग्रॅज्युएशन. ठीक आहे, काय पाहिजे मित्रांनो, कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. दुसरं म्हणजे यासाठी काय पाहिजे आहे, तर दुसरं म्हणजे यासाठी तुम्हाला पाहिजे आहे टायपिंग. काय पाहिजे मित्रांनो, टायपिंग. तर मराठी तुम्हाला किती पाहिजे, 30 पाहिजे आहे आणि इंग्लिश 40, एवढं तुम्हाला टायपिंग आणि त्याचं सर्टिफिकेट सुद्धा पाहिजे आहे, लक्षात ठेवा. तर तुम्ही कर संग्राहकसाठी फॉर्म भरू शकता. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी टायपिंग नसेल, ताण घेऊ नका, विदाऊट टायपिंगवरून सुद्धा भरपूर भरत्या मी घेऊन आलेलो आहे, ते पण पुढे पुढे बघूया. तर ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांनी कर संग्राहकसाठी फॉर्म भरायचा आहे. आणि वयोमर्यादा तुम्हाला किती पाहिजे, 18 ते 38 ओपनसाठी पाहिजे आहे. जे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत 18 ते 38 पाहिजे आहे. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. आता मी एक पर्सनल सल्ला द्यायचा म्हटलं तर एक वैयक्तिक सल्ला असा आहे की तुमचं जर वय कमी असेल मित्रांनो, ठीक आहे, अजून तुमचं 25, 30, ओके, 32 या रेंजमध्ये जर असाल तर आवर्जून तुम्ही टायपिंग करून घ्या. ओके, काय करा, टायपिंग करून घ्या मित्रांनो. भरपूर जागा फक्त टायपिंग करून असतात, तिथं विदाऊट टायपिंगवाले फॉर्म भरू शकत नाहीत. त्यामुळं जर तुम्हाला पाहिजेच आहे सरकारी नोकरी तर पूर्ण शस्त्रास्त्र घेऊन या ठिकाणी मैदानामध्ये उतरलं पाहिजे. कसाही कुठंही कसंही मित्रांनो पुढच्यांनी डाव टाकला तरी आपल्याकडे सगळं काही या ठिकाणी साहित्य पाहिजे आहे, शस्त्र पाहिजे आहेत. ठीक आहे, त्यामुळं टायपिंग करून घ्या. ओके, शक्यता खूप वाढतात. अदरवाईज पोलीस भरती, तलाठी भरती दोनच टार्गेट धरून चालला तर मित्रांनो त्याला लाखो विद्यार्थी अर्ज करत असतात, त्यामुळे स्पर्धा तुलनेने भयंकर असते. अशा ठिकाणी स्पर्धा कमी असते. ठीक आहे, त्यामुळे टायपिंग करून घ्या. अशा छोट्या मोठ्या जाहिराती येत असतात तर त्यासाठी तुम्हाला लाभ होईल. ही आपण वयोमर्यादा पाहिली, त्यानंतर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता पाहिली. याचा अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर त्यावरती जाऊन तुम्ही अर्ज करा. नोकरी लागल्यानंतर कुठं करावं लागेल, कोणत्या शहरामध्ये करावं लागेल, तर नागपूरमध्ये तुम्हाला नागपूर महानगरपालिकेतर्फे ही जाहिरात जी आलेली आहे त्यामध्ये कर संग्राहक नावाचं पद आहे मित्रांनो, जबरदस्त पद आहे.
9 तारखेपर्यंत तुम्ही याचे अर्ज करू शकता. ठीक आहे, 26 तारखेपासून सुरू झालेले आहेत अर्ज, 9 तारखेपर्यंत तुम्ही याचे अर्ज करू शकता, 9/9/2025 पर्यंत. ठीक आहे, डेट जर वाढलीच याची फॉर्म भरण्याची तर मी तुम्हाला कळवेलच आपल्या यूट्यूब चॅनलला, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनलला सुद्धा अपडेट देईल, टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही काय करा सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्रामची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याला पगार किती आहे बाबा, वेतन किती भेटणार, तुम्ही जर जॉबला लागला तर वेतन किती भेटणार कर संग्राहकसाठी, तर तुम्हाला 19,000 स्टार्टिंग आहे ते 63,200 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला वेतन भेटणार आहे. एकूण पदं फक्त कर संग्राहकचे पदं किती आहेत, 74 एवढी पदं आहेत. टोटल महानगरपालिकेमध्ये 174 जागांची जाहिरात आली, त्यापैकी कर संग्राहकसाठी फक्त कर संग्राहकसाठी मित्रांनो 74 जागा आहेत. आता नागपूरच्या आसपासच्यांनी तर भरायचाच भरायचा, परंतु तुम्हाला पाहिजेच आहे आणि तुमची पात्रता बसते तर असं काय बघू नका की माझ्या जिल्ह्यात पाहिजे, माझ्या शेजारच्याच गावात नोकरी पाहिजे, असं काय नाही मित्रांनो. लोकं तमिळनाडूला जातात, केरळला जातात, लोकं तिकडं दुबईला सुद्धा जातात मित्रांनो, अमेरिकेला जाऊन जॉब करतात. आपल्याला तर फक्त आपल्या जिल्ह्याच्या बाहेर जायचं आहे. त्यामुळं जर तुमची इच्छाच आहे आणि तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही आणि इच्छाशक्ती पण जबरदस्त आहे तर भरून टाका, काय ताण घेऊ नका. सोबतच अजून तुमचं हीच पात्रता असेल तुम्ही काय करू शकता, लिपिकसाठी सुद्धा भरू शकता. कनिष्ठ लिपिकला पण सेम पात्रता आहे. ओके, ग्रॅज्युएशन पाहिजे आणि 30-40 Marathi 30 English 40 typing पाहिजे आहे, बस. त्यालासुद्धा 60 जागा आहेत. परंतु प्रॉब्लेम असा आहे की प्रत्येकाला सरकार काय करतं, वेगवेगळी फी घेतं. सरकारचा नालायकपणा एकच आहे की सरकार एवढं पण विद्यार्थ्यांना सवलत देऊ शकत नाही की बाबा घ्या सर कोणतीही परीक्षा घ्या एकच फी, असं म्हणत नाही. प्रत्येकाला म्हणतं की वेगवेगळी फी आहे. ठीक आहे, मग ह्याला तुम्हाला वेगळी फी भरावं लागणार, याला वेगळी फी भरावं लागणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळं फी भरता तर त्याचा राग कशावर काढायचा मित्रांनो, सरकारवर तर आपला राग आहे ते तर आहेच मित्रांनो, पण ते सरकार इतकं निर्लज्ज कातडीचं आहे की ते आपलं वय संपन जाईल आंदोलन करू करू, पण ते सरकार काही वटणीवर येणार नाही. त्यामुळं राग कशावर काढायचा, जास्तीत जास्त अभ्यासावर. अभ्यास इतका तगडा करायचा की आता फॉर्म भरलाय, 1900 फी भरली म्हणजे आता मी यामध्ये सिलेक्टच होणार. ठीक आहे, गहाळ पडायचं नाही, नाहीतर फॉर्म भरायचा, तिकडं आंदोलनं करायची, फी कमी करा आणि इकडं रील्स बघत दिवसभर टाइमपास करत बसायचं, त्याला काय अर्थ नाही. ओके, फॉर्म भरला तर सक्सेस कसं मिळेल, नंतर मला त्या 1000 रुपयाचं पर मंथ 62,000 63,000 कसे मिळतील, 63,000मध्ये कसं कन्वर्ट करायचं, याच्याकडे काय करायचं मित्रांनो, लक्ष द्यायचं. ठीक आहे, तर 63,000 पगार भेटते हे मोटिवेशन ठेवा, कारण पैसा मोटिवेशन ठेवलं तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जास्त अभ्यास कराल, कारण शेवटी तुम्ही सक्सेस होण्यासाठी कशासाठी प्रयत्न करता तर नोकरी मिळवण्यासाठी. नोकरी कशासाठी पाहिजे, पैसे मिळवण्यासाठी. ठीक आहे, तर पैसे या ठिकाणी 63,000पर्यंत तुम्हाला पर मंथ भेटत आहेत. नंतर जाऊ आपण मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाच्या भरतीकडे. ठीक आहे, दुसऱ्या क्रमांकाच्या भरतीकडे गरजू विद्यार्थ्यांसाठी फक्त ही भरती आहे. दुसऱ्या क्रमांकाची भरती कोणासाठी आहे, अत्यंत गरजू, म्हणजे ज्यांना बाबा मला काहीच नको, तिकडं प्रायव्हेटमध्ये 10-12 हजाराची नोकरी करण्यापेक्षा मला सरकारी नोकरी जर असेल तर लय भारी, असं ज्यांचं मत आहे त्यांच्यासाठी आहे 2 नंबर क्रमांकाची ही जी भरती आहे ती मी तुम्हाला सांगतो आहे. मग कोणती आहे आपण सांगत आहे ती नोकरी मित्रांनो, तर ही आहे कक्षसेवकची. कशासाठी, कक्षसेवक, पुरुष पण भरू शकता, महिला पण भरू शकता. 168 जागा आहेत बघा. किती, गट ड ची भरती म्हटल्यावरती निम्मे लोक नाकं मुरडणार, नको बाबा म्हणणार, मला तर लाल दिव्याची गाडी पाहिजे, मला असं पाहिजे, क्लास 1 पाहिजे, ते लोक इकडे कधीच वळत नाहीत.
आणि ते लोकांचा पण अभ्यास तगडा असतो, जे क्लास 1ची तयारी करतात त्यांचा पण अभ्यास तगडा असतो. पण त्यांचं काय असतं, ड्रीम असतं की मला व्हायचं तर PSIच व्हायचं, झालं तर मला या ठिकाणी कलेक्टरच व्हायचं. त्यामुळे ते लोक कधी इकडे वळत नाहीत. मग आपल्यासारख्या गरजू विद्यार्थ्यांना ही भरती चांगली असते की आपल्याला काय, आपलं वय वाढत चाललेलं आहे, लग्न होईना झालेलं आहे, नोकरी मिळवायची आहे, सेटल व्हायचं आहे. ओके, नंतर आपण पण कलेक्टरची परीक्षा देणारच आहे, त्याची काय ताण घेऊ नका. मनाला समजावायचं आपण पण कलेक्टर होणारच आहे, परंतु अगोदर मला बाबा माझी परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, माझे घरचे एवढे पुण्यात राहून अभ्यास करून महिन्याला 10-12 हजार नाही देऊ शकत, तर मला स्वतःच्या पायावरती स्वाभिमानी व्हायचं आहे, अभ्यास करून नोकरी मिळवायची आहे, कोणती ना कोणती नोकरी पाहिजे आहे. तर त्यासाठी मित्रांनो ससून रुग्णालयामध्ये या ठिकाणी भरती आलेली आहे. तर कक्षसेवक चांगली भरती, 168 जागा आहेत, 15,000 स्टार्टिंग वेतन आहे, भत्ते बित्ते धरून लांब जाती पगार, परंतु ते सांगत नाही, फक्त जे बेसिक वेतन आहे ते तुम्हाला सांगतोय, 15,000 आहे आणि 47,600पर्यंत तुमची वेतनवाढ होते, त्यामुळे त्याचा पण ताण घेऊ नका. आणि नंतर तुम्ही पुढच्या भरतीत येणारच, एकदा कॉन्फिडन्स आला, लाखोतून तुम्ही जर सिलेक्ट झाला तर तो कॉन्फिडन्स जो असतो तो वेगळ्याच लेवलचा असतो मित्रांनो. गट डची भरती मिळून तुम्ही पुढं गट कची काढू शकता, गट बची काढू शकता, क्लास 1 होऊ शकता पुढं पुढं जाऊन. त्यामुळं सुरुवातीला तुम्हाला नोकरीच पाहिजे ना, तर हा फॉर्म भरा. बरं, त्यातून त्यात तुम्ही जर महिला असाल तर महिलांसाठी तर मित्रांनो मी म्हणेल की हे फॉर्म भराच भरा. कोणता? आया नावाचा. आता पद आया आहे, मग मी कसं भरू बाया असं म्हणू नका, कारण तुम्हाला काय, तुम्हाला जॉबच पाहिजे ना, कोणती ना कोणती नोकरी पाहिजे ना. कारण मुली सहसा त्यांना जास्त वेळ स्पर्धा परीक्षा करता येत नाही, त्यांना लिमिटेशन असतात, घरचे लग्न करायचे मागं लागलेले असतात, किंवा जर सासरी असाल तर सासरी पण म्हणतात की बाबा किती दिवस झाला बाई तू फॉर्म भरते, 2-4 वर्ष झाली, आता बस कर, असं झालं तसं झालं. तर तुम्हाला सगळ्यांना प्रूव्ह करण्यासाठी की बाबा मला नोकरी मिळते, माझा अभ्यास आहे, मी या ठिकाणी जॉब करू शकते, म्हणजे माझ्यात तेवढी पात्रता हे दाखवायचं. म्हणजे एखादा जर जॉब भेटला तर सगळ्यांची तोंडं बंद होतात मित्रांनो की येस आता हिच्यामध्ये तेवढी कुवत आहे, बाबा गट डची काढते ते मॅटर नाही, परीक्षा पास होते हे मॅटर आहे, नोकरी लागते, 15,000ची नोकरी लागते, 47,600पर्यंत वेतनवाढ आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्ही प्रूव्ह केलेला आहे स्वतःला. जर तुमची ही मी जे बोलतोय याला जर तुम्ही मॅच होत असाल तर हे फक्त महिलांसाठी आहे. ओके, आया हे पद काय आहे, फक्त आणि फक्त महिलांसाठी आहे. कारण मी तुम्हाला विथ प्रूफ बोलत असतो मित्रांनो, कोणताही प्रूफ असल्याशिवाय मी कधीच बोलत नाही, लक्षात ठेवा. बघा, आया 18 नंबरचं हे जाहिरातीमधलं पद आहे, 38 जागा आहेत आणि स्पष्टपणे लिहिलेलं आहे की सदर पद हे महिला उमेदवारांसाठी राखीव आहे, फक्त 10वी पाहिजे आहे. 10वी झालेल्या ज्या ज्या महिलांचं, ज्या ज्या तुमच्या बहिणींचं 10वी झालेलं आहे त्यांच्यापर्यंत कृपा करून व्हिडिओ नक्की पोहोचवा ज्यांना गरज आहे. कारण बघा ह्याला जागा फॉर्म तर कमी येणार, कारण ज्या श्रीमंत घरातल्या महिला आहेत त्या तर ह्याला फॉर्म नाहीच भरणार, कारण गड्डचं पद आहे, त्यातनं त्यात आया म्हटल्यावरती त्यांना बया बया होणार, नाही भरणार ते, कारण त्यांचं ड्रीम मोठं असणार, त्यांना तसं सुदैवाने घरून सपोर्ट पण चांगला असणार आहे, आर्थिक सपोर्ट असणार आहे. ठीक आहे, तू केलं तर कर क्लास 1, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. त्यामुळं ज्या गरजू आहेत त्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे. ओके, फक्त महिलांसाठी आहे. आणि गरजू पुरुष जे आहेत, पुरुष असो महिला असो, कोण भरू शकतं, कक्षसेवकचा दोन्ही पण भरू शकता. हे कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आलेली आहे, तर ही जाहिरात आलेली आहे ससून रुग्णालय पुणे यांच्यातर्फे जाहिरात आलेली आहे. मग मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की बाबा हा जर व्हिडिओ स्किप केला तर पुढं तुम्ही भरू शकणार नाही, कारण डेट संपत आली मित्रांनो. 31 तारखेपर्यंतच याचे फॉर्म भरू शकता. ओके, मी आतापर्यंत याला 5-6 व्हिडिओ बनवले असतील या जाहिरातीवरती, परंतु तुम्ही मनावर घेतलं तर ठीक आहे ना, मनावच नाही घेतलं तर तुम्ही फॉर्म कसा भरणार आणि फॉर्म भरल्याशिवाय पुढं नोकरी कशी लागणार हे पण आहे ना. त्यामुळं फॉर्म भरून घ्या. आता बाकीचे पण आहे टेक्निकलचे, आणि टेक्निकलचा सुद्धा आपल्याकडे सिलेबस उपलब्ध आहे, सेपरेट सेपरेट त्याचा सुद्धा सिलेबस उपलब्ध आहे, फक्त मला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, फक्त आता प्रत्येकजण या टेक्निकलला भरू शकत नाही, त्यामुळे मी प्रत्येकासाठी सांगू शकत नाही की बाबा हे आहे ते आहे. बाकी सगळे टेक्निकलचा सुद्धा आपल्याकडे सिलेबस उपलब्ध आहे, फक्त कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. या भरतीसाठी सुद्धा वयोमर्यादा तीच आहे मागाच्यासारखी, 18 ते 38 आहे आणि कास्टमध्ये असाल तर 18 ते 43 वर्षापर्यंत आहे. अर्ज करण्याची याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, बिनधास्त अर्ज करून घ्या. आता 3 नंबरची आपण या ठिकाणी जाहिरात पाहूया. ठीक आहे, किती 3 नंबरची. याचा उद्देश काय आहे 3 नंबरवाल्यांचा, ह्या 3 नंबर जाहिरातीचा उद्देश काय आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर याचा उद्देश असा आहे, कारण प्रत्येका बघा उद्देशाशिवाय आपण बोलणं म्हणजे व्यर्थ आहे. उद्देश लक्षात घ्या, कुणी भरायचा फॉर्म. ओके, उद्देश अजून पण बाकीच्या भरपूर चांगल्या चांगल्या भरत्या आहेत, परंतु उद्देश लक्षात ठेवा. ही जाहिरात सांगतोय 3 नंबरची, याचा उद्देश असा आहे की ज्याचं शिक्षण दहावी पण झालं नाही, दहावी पण झालं नाही, केवळ आठवीच झालेलं आहे. किती झालं आहे, फक्त आठवीच झालेलं आहे. मग त्यांच्यासाठी काय आहे का नाही परमनंट भरती? येस, त्यांच्यासाठी सुद्धा भरती आहे मित्रांनो, 8वी पासवाल्यांसाठी. मग तुमचे जे बांधव आहेत त्यांच्यापर्यंत फक्त तुम्ही सत्कर्म करायचे, 5 व्हिडिओ पाठवा आणि त्यांना सांगा की व्हिडिओमध्ये 8वीवरून सुद्धा जाहिरात आहे, व्यवस्थित पहा. मग 8वीवरून बघा, 8वीवरून म्हणजे जे शिपाई भरती पण आहे. आता हे कसे आहे, सरकारी भरती आहे का? नाही, कोऑपरेटिव्ह भरती आहे, म्हणजे परमनंट भरती आहे, तुम्हाला कोणी काढू शकत नाही, लक्षात ठेवा, परमनंट भरती आहे. मग 8वी पास असेल तर 8वी पासवरून सुद्धा ही भरती आहे, 18 ते 38 पर्यंत तुम्ही भरू शकता. शिपाई भरतीला 36 जागा आहेत, सुरक्षा रक्षकला 5 जागा आहेत आणि ड्रायव्हिंग वाहन चालक याला फॉर्म पण खूप कमी येतात, लक्षात ठेवा. वाहन चालकला जरी जागा कमी असल्या फॉर्म पण कमी येतात, कारण बरेच ड्रायव्हर असतात त्यांना माहितीच पडत नाही की बाबा ड्रायव्हिंगवर सुद्धा परमनंट भरती आहे. ठीक आहे, ड्रायव्हिंगवरती सुद्धा परमनंट भरती आहे हे त्यांना माहितीच पडत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आता हे कुणी भरायचं आहे की बाबा जे कुठंतरी सिक्युरिटी गार्ड म्हणून प्रायव्हेटमध्ये नोकरी करतात, ज्यांना वाटतं की मला कुठंतरी परमनंट नोकरी पाहिजे आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, हा फॉर्म भरायचा आहे. हे कोणत्या डिपार्टमेंटमध्ये अंतर्गत आले तर ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्यामार्फत ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर तुमचं जर शिक्षण थोडं ग्रॅज्युएशन झालं असेल आणि तुम्हाला जर ठाणे DCCमध्ये फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी. याला जागा 123 आहेत बघा, किती आहेत, 123 आहे. ग्रॅज्युएशन पाहिजे, कोणत्याही शाखेतलं तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि कमीत कमी तुम्हाला 50% पाहिजे. किती पाहिजे, कमीत कमी 50% आणि ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही ठाणे DCCचा हा फॉर्म भरू शकता. 21 ते 38 एवढं वयोमर्यादा त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे, हे लक्षात ठेवा.
याची Last date कधी आहे, कधीपर्यंत फॉर्म भरायचा आहे? डेट जर वाढली तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु नाही वाढली तर मित्रांनो 29 तारीखपर्यंतच याची Last date आहे, म्हणजे आजच याची Last date आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, 29 तारखेपर्यंतच याची Last date आहे. म्हणून मी म्हटलं होतं की काहींचे फॉर्म आजच संपत आहेत, काहींचे अजून सुरू होत आहेत. ओके, पुढं पुढं मी सांगणार आहे की अजून कोणकोणते फॉर्म आजच सुरू होते आहेत, काहींचे अजून 4 दिवसांनी सुरू होणार आहेत. ठीक आहे, ते पण पुढं पुढं आपण बोलूया, परंतु याची Last date आजच आहे, त्यामुळे फॉर्म भरून घ्या. याचा 5वा व्हिडिओ असेल मला वाटतं. ओके, जाहिरात आल्यापासून मी वारंवार वारंवार तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो की तुम्ही बाकीच्या कामामध्ये असता, व्यस्त असता, तुम्हाला वेळ नसतो, त्यामुळं विसरून जाता, तर तुम्हाला आठवण करून द्यावी हे माझा याचा उद्देश असतो. परीक्षा फी याची तुम्ही बघू शकता मित्रांनो 800 रुपये आहे. बाकी शिपाई पदासाठी 500 रुपये आहे, ज्युनियर असिस्टंटला 800 रुपये फी आहे परीक्षा फी. आणि सगळं GST वगैरे धरून 944 होते, शिपाई पदाला 590 होते. याची पण अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आता अजून कोणकोणत्या भरत्या आहेत तर बघा, जसं ससून रुग्णालयाची भरती होती पुणे, आता ज्यांना वाटलं की मला नको पुण्याला, तर त्यांच्यासाठी आपण मिरज सांगली ह्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी मित्रांनो जाहिरात आलेली आहे. तसेच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची जाहिरात आलेली आहे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज तसंच सांगली या ठिकाणाहून. तर इथं सुद्धा मित्रांनो भरपूर सारी पदं आहेत. ओके, 10वी पासवरून भरपूर सारी पदं आहेत या ठिकाणी आपण बघू शकता. ओके, शिपाई पद आहे, कक्षसेवक आहे, इथं सुद्धा कक्षसेवक आहे. असं नाही की कक्षसेवक फक्त ससूनमध्येच आहे, इथं सुद्धा कक्षसेवक नावाचं पद आहे आणि भरपूर या ठिकाणी वेगवेगळी पदं आहेत. ठीक आहे, भरपूर वेगवेगळी पदं आहेत, तर याचे सुद्धा अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. जे आता मिरज, सांगली, सातारा या भागामध्ये आहेत तर त्यांनी आवर्जून हा सुद्धा फॉर्म भरला पाहिजे. मग कधीपासून कधीपर्यंत आहे तर 22 तारखेपासून याचा फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 14/9 पर्यंत याचे फॉर्म भरण्याची मुदत आहे. 14 तारखेपर्यंत तुम्ही हा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. वयोमर्यादा तीच आहे, मगाशी सांगितले 18 ते 38, 18 ते 43 पर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा आहे. तर याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, फॉर्म भरून घ्या. भरत्याच भरत्या आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये पण भरती आली मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर जवळपास 358 जागांसाठी ही भरती आहे. ठीक आहे, 358 जागांसाठी भरती आलेली आहे. यामध्ये आता इंजिनिअरिंगवाले, ओके, आता तुम्ही जर इंजिनिअरिंग झाला असेल तुम्हाला टेक्निकलसाठी यामध्ये अभ्यासक्रम लागतो मित्रांनो, तर आपल्याकडे एकदम to the point study material टेक्निकलचं सुद्धा उपलब्ध आहे. मग तुमचं सिव्हिल झालं असेल, मेकॅनिकल झालं असेल, इलेक्ट्रिकल झालं असेल, बिंदास फॉर्म भरून घ्या, कारण तुमची तुम्हीच या ठिकाणी स्पर्धा असते, तुम्हाला दुसरी स्पर्धा नसते. फक्त इंजिनिअरिंगवाल्यांसाठी इथं स्थापत्य, मेकॅनिकल, विद्युत हे भरू शकता. बाकी इथं लिपिकसाठी सुद्धा पदं आहेत मित्रांनो, परंतु जागा कमी आहेत हे लक्षात ठेवा. मग आता त्यानुसार आपण बघा वेगवेगळी पदं आहेत या ठिकाणी जी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं GNM ANM झालेलं आहे त्यांच्यासाठी इथं सुद्धा जागा आहेत, चांगल्या जागा आहेत. फक्त तुम्हीच असता ह्या ठिकाणी स्पर्धा, तुम्ही बाकी क्वालिफिकेशनवाले भरू शकत नाहीत GNM ANM. ठीक आहे, तर GNM ANMसाठी सुद्धा आपल्याकडे कंटेंट उपलब्ध आहे. बिंदास मला कॉल करा, कारण ते कंटेंट बाहेर घ्यायचं म्हटलं तर खूप महाग भेटतं. आपल्याकडे एकदम सोप्या भाषेमध्ये, स्वस्तमध्ये आणि एकदम क्वालिटी. ठीक आहे, आपल्या कंटेंटवरून कित्येक शेकडो विद्यार्थी आतापर्यंत नोकरीला लागलेले आहेत, त्याचं मी अभिप्राय आपल्या टेलिग्रामला सुद्धा टाकलेले आहेत मित्रांनो. मग इथं जर बघितलं तर कधीपर्यंत आहे तर 12/9 पर्यंत या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. 12/9 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही याचे फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. याची सविस्तर जाहिरात मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकेल, कारण खूप मोठी या ठिकाणी वेगवेगळी पदं आहेत.
त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचं मित्रांनो 12वी झालेलं आहे, किती झालेलं आहे, 12th झालेलं आहे 12वी, आणि त्यांना सायन्स हा विषय 12वी झालेला आहे, मग आर्ट असेल, कॉमर्स असेल किंवा या ठिकाणी सायन्स असेल, परंतु मला वाटतं आर्ट्स कॉमर्सला या ठिकाणी विज्ञान विषय नसेल, त्यामुळं 12वी सायन्सवाल्यांनी तर या ठिकाणी आवर्जून भरला पाहिजे. कोणतं आहे, MPW म्हटलं जातं ह्याला, कोणतं MPW म्हणजे मल्टीपर्पज वर्कर, बहुउद्देशीय कामगार. गट कचं पद आहे मित्रांनो, गट कचं पद आहे 25,500 ते 81,100 एवढं तुम्हाला वेतन असणार आहे. ठीक आहे, एकूण 33 पद आहेत, फक्त 12वी सायन्सच या ठिकाणी भरू शकतील, कारण यांनी एक अट टाकलेली आहे. काय अट आहे मित्रांनो, तर अट अशी आहे की काय पाहिजे आहे, तर या ठिकाणी तुम्हाला 12वीची तर या ठिकाणी पाहिजेच आहे पात्रता, 12वी पास तर उत्तीर्ण पाहिजेच आहे. सोबतच तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, विज्ञान विषयासह म्हणतंय, विज्ञान विषय पण पाहिजे आहे 12वीला. मग 12वीला जर तुम्हाला विज्ञान विषय असेल, आता 12वी सायन्सवाल्यांना तर असतोच असतो, ठीक आहे, परंतु अजून तुमचं एक्स्ट्रा कोणतं झालं असेल क्वालिफिकेशन जिथं विज्ञान विषय होता तुम्ही सुद्धा भरू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि बाकी काय त्याचा ताण घेऊ नका की MPWचा जो कोर्स आहे तो जॉईन झाल्यावरती करून घ्या म्हणतंय, ती सवलत तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे जॉईन व्हायच्या आधी काय त्याचा ताण घ्यायची गरज नाही. जॉईन झाल्यानंतर पुढील 2 वर्षामध्ये तुम्ही काय करायचं आहे, हा कोर्स तुम्ही करायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे त्याचा काय ताण घेऊ नका. फक्त तुमचं 12वी सायन्स झाला असेल तर तुम्ही MPWचा बिंदास काय करा, फॉर्म भरून घ्या. हे पद कशामार्फत आलेलं आहे, तर हे पद आले मित्रांनो ठाणे महानगरपालिकेमार्फत हे पद आले. जवळपास 1773 वेगवेगळी पदं आहेत ठाणे महानगरपालिकेमध्ये. याचा सविस्तर व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेला आहे, तो पण व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, व्यवस्थित या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या. परंतु MPWचं चांगलं पद आहे 12वी सायन्सवाल्यांसाठी, तुम्ही तर या ठिकाणी आवर्जून काय करायचं, हे पद भरायचंच आहे. टोटल 1773 पद आहेत, यामध्ये 50 क्रमांकाचं जे पद आहे ते आहे मित्रांनो MPW म्हणजे मल्टीपर्पज वर्कर, ज्याला 25,000 या ठिकाणी स्टार्टिंग वेतन आहे, 25,500 ते 81,100 पर्यंत या ठिकाणी वेतन तुमचं जात आहे. गट कचं पद आहे MPW बहुउद्देशीय कामगार मल्टीपर्पज वर्कर. नंतर GMC, आता आपण कुठलं कुठलं पाहिलं GMCचं मित्रांनो, GMC Pune पाहिलं म्हणजे ससून रुग्णालय पाहिलं. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं याचं सांगलीचं पाहिलं आपण या ठिकाणी मिरज सांगली. त्यानंतर GMCची अजून एक गड्डची भरती आलेली आहे चतुर्थ श्रेणी, ते म्हणजे GMC Mumbai. ठीक आहे, ग्रँड शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई. आता ह्याचे काय अजून फॉर्म सुरू झाले नाहीत. बरेच विद्यार्थी विचारतात की सर याची लिंक कुठे आहे, लिंक कुठे आहे, तर याची लिंक अजून आलेली नाही, कारण याचे फॉर्म भरायला अजून सुरुवात झालेली नाही. कारण याचे फॉर्म सुरुवात होणार आहे मित्रांनो 3 तारखेपासून. ठीक आहे, 3/9/2025 पासून ते 24/9/2025 पर्यंत फॉर्म भरायचे आहेत. त्यामुळं 3 तारखेला जसे याची लिंक ॲक्टिवेट होईल मी टेलिग्रामला आपल्या आवर्जून टाकेल आणि यूट्यूबला सुद्धा त्याचं माहिती देईल. त्यामुळे यूट्यूबला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली तो जॉईन करा, म्हणजे तुम्हाला काय होईल याच्या पल पल अपडेट सगळ्या तुम्हाला भेटत राहतील. तर इथं पण चांगली पदं आहेत मित्रांनो, एकूण 211 पदांसाठी ही भरती आहे. गट डचे आहे म्हणजे तुम्ही 10वी पासवरून तर भरू शकता, त्याचं काय ताण घ्यायची गरज नाही. आणि या सगळ्यांना जर आपण नॉन टेक्निकलचा जो कॉमन सिलेबस असतो तो हाच असतो मित्रांनो, त्यामुळे हे नॉन टेक्निकलचे जे विषय आहेत ते फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला भेटत आहेत. चांगली संधी आहे, चांगला वेळ आहे, तर नक्की घ्या. वेळ की निघून गेल्यावरती परत पश्चाताप करण्यात काहीच अर्थ नाही, कारण अपकमिंग 1700 जागांसाठी अजून एक्स्ट्रा तलाठी भरती तर येणारच आहे.
पोलीस भरती जवळपास मित्रांनो 15,000 प्लस जागांसाठी पोलीस भरती येते आहे. आणि ह्या बाकीच्या वन विभाग असेल, ZP असेल, महानगरपालिकांचं तर जवळपास 20 ते 30 हजार जागांची भरती अजून येते आहे मित्रांनो. मी पाठीमागच 40,000 पदभरतीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण पाहून घ्या. ग्रामसेवक आहे, लिपिक, शिपाई हे तर चालूच आहेत. या सगळ्यांना मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK करावं लागतं. याचा काहीच ताण घेऊ नका. तुम्हाला व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक्स आहेत आणि MCQs तुम्हाला 30,000 प्लस यामध्ये भेटत आहेत मित्रांनो. फक्त 99मध्ये आहे. म्हणजे याच्यासारखी सुवर्ण संधी आणि याच्यासारखा मित्रांनो ऑफर मला नाही वाटत Maharashtra मध्ये तुम्हाला शोधूनही सापडेल. एवढं सगळं कंटेंट आपण या ठिकाणी बघू शकता. सगळेच्या सगळे क्वालिटी कंटेंट आहे आणि आपल्या फक्त कंटेंटवरती मित्रांनो कित्येक विद्यार्थी आतापर्यंत सिलेक्ट झालेले आहेत. त्यांच्या अभिप्राय आपण टेलिग्रामवरती टाकलेला आहे, ते सुद्धा पाहून घ्या. तर या ऑफरचा लाभ घ्या. फक्त 99 रुपयामध्ये ऑफर आहे. सगळा सिलेबस तुमचा यामध्ये हा कव्हर होत आहे. ठीक आहे, चला तर जे विद्यार्थ्यांना अजून काही यामध्ये शंका असतील तर बिंदास या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, तुम्हाला माहिती दिली जाईल. आणि एकाच वेळेस जर तुम्ही पेमेंट कराल तर प्रॉब्लेम येतो मित्रांनो, त्यामुळं या नंबरला मला स्कॅनर पाठवा असं मेसेज करा, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. त्याद्वारे तुम्ही सहज ऑफरचा लाभ घेऊ शकता पेमेंट करून 99 रुपये. तर व्हिडिओ तुमच्या जिवलग मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. तुम्हाला आवडला असल्यास एक लाईक करा. तुम्हाला वाटतं असेच व्हिडिओ मला वारंवार भेटत राहावेत सरकारी नोकरी संबंधीचे अपडेट वगैरे, तर पुढचं बेल आयकॉन स्वतः दाबा. आणि टेलिग्रामला हे सगळ्या मी PDF आता जे सांगितलेले आहे त्या टाकणार आहे. तर EXAMWADI Telegram channel join करा. 22,000 प्लस विद्यार्थ्यांना ऑलरेडी जॉईन केलेला आहे आपला टेलिग्राम. थांबवा इथं. धन्यवाद.